नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आपल्याला राज्यातला एक अत्यंत प्रतिष्ठित अशा आस्थापनेबद्दल अपेक्षा भंग करणारी माहिती द्यायचा प्रयत्न करतोय. हे आस्थापना म्हणजे लोकायुक्त महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, नाव मोठे लक्षण खोटे ही म्हण सार्थ ठरावी अशा ह्या कार्यालयाचा मला एकदा दोनदा नाही, ओळीने तीन वेळा अनुभव आला. आणि माझी सवय अशी आहे, पुरावे असल्याशिवाय मी कोणावरही टीका करत नाही. मित्रांनो, या कार्यालयात जे मुंबईत स्थित आहे मंत्रालयाच्या समोर, शिरताना तुम्हाला प्रचंड मोठ्या अपमानाचा सामना करावा लागतो. तिथं जे बाहेर पोलीस दादा बसवले आहेत ना त्यांच्या गेटवर, त्यांचा येणाऱ्या आगंतुकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा असतो की हा नक्कीच आतंकवादी असला पाहिजे. एकाच ठिकाणी चार पाच लोकांचं एक टोळकं उभं असतं. एक तुम्हाला मागून बघतो, एक पुढे बघतो, एक तुमची बॅग ओढतो, एक तुमचे खिसे पाहतो आणि त्यांची नजर अशी असते की सामान्य माणसाला मेल्याहून मेल्यासारखं वाटतं. एक तर कुठेच न्याय न मिळाल्यामुळे तो माणूस किंवा तो कार्यकर्ता किंवा तो सामान्य नागरिक अत्यंत वैतागलेल्या अवस्थेत या लोकायुक्त महोदयांच्या कार्यालयात पोचण्याचा प्रयत्न करतो. कारण महाराष्ट्रात ते एकच कार्यालय आहे. म्हणजे कार्यकर्ता नांदेडचा असो, चंद्रपूरचा असो किंवा आमच्या नंदुरबार धडगावचा असो, यांना शेवटची आशा म्हणून लोकायुक्त वाटतं. बरं, आता पुढे. आणि जेव्हा तुम्ही पहिल्या मजल्यावरच्या लोकायुक्त कार्यालयात शिरता, तिथं कमीत कमी सात ते आठ लोकांचं असं जे टोळकं असतं जे तुम्हाला घेरतं. प्रत्येक जणांचे वेगवेगळे प्रश्न असतात. काय झालं, कुठून आलं, कोणाला भेटायचं, काय काम आहे. आणि ते इतकं दडावणीच्या सुरात असतं की सामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं झक मारली आणि इथं आलो. पण माझ्यासारखा जो बेरड कार्यकर्ता असतो तो या सगळ्या महाभागांची व्यवस्थित उत्तरं देतो. खरा खेळ पुढे सुरू होतो.
माझी एक तक्रार मार्च दोन हजार चोवीसमध्ये मी त्या कार्यालयात सादर केली होती, ती एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी रेकॉर्डवर घेतलं असं त्यांचं मला पत्र आलं. म्हटलं पावलो बाबा. आणि त्या पत्रावर जे निमस्वाक्षरीकार होते म्हणजे त्यांना भेटू आणि या संबंधाने पुढं मार्गदर्शन घेऊ, कारण त्या पत्रात त्यांनी जे प्रतिज्ञापत्र किंवा ॲफिडेविट द्या म्हणून उल्लेख केला होता ते लोकायुक्त कायद्याप्रमाणे कालबाह्य झालेलं आहे अशी माहिती मला मिळाली होती. म्हणून म्हटलं याच्या खाली स्वाक्षरी केली आहे, या अधिकाऱ्याला भेटू. तर तुम्हाला सांगतो, एक तास मला शिपाई ते क्लर्क, क्लर्क ते डेस्क ऑफिसर, डेस्क ऑफिसर ते स्टेनो असंच फिरवलं. शेवटी मी मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात केली. अरे म्हटलं याच्या खाली ज्यांनी सही केली आहे हे जिवंत आहेत की नाही? हे तुमच्या कार्यालयात भेटतील का? यांना भेटण्यासाठी वर जावं लागेल ढगात. अशी आरडाओरड केल्यावर त्यांनी मला एक कोपऱ्यात बसलेल्या महिलेकडे ते मला घेऊन गेले. मी बघत होतो दुरून, तोपर्यंत ते सगळे शिपायापासून डेस्क ऑफिसरपर्यंत त्या केबिनमध्ये जात येत जात येत आणि मला उडवा उडवा उडवीची उत्तरं देत होते. अरे म्हटलं लक्षात घ्या, मी साडेतीनशे किलोमीटरवरनं फक्त आणि फक्त एवढ्याच कामासाठी आलो आहे आणि मी स्वतंत्र भारताचा एक सामान्य नागरिक आहे आणि तक्रार करायचा माझा अधिकार असल्यामुळे मी इथं आलो आहे. तुम्हाला सांगतो, त्या महिलेने तर मला पहिले हातानेच अशी खूण केली की शोक शोक शोक, हळू बोल हळू बोल, हा काही मासळी बाजार नाही, मी ताडकन उत्तर देतो. अहो म्हटलं महोदया, तुमच्या सहा लोकांनी तर आधी मासोळी बाजार भरून ठेवला आहे, तुम्ही का नाही भेटत? तुम्ही मला पत्र दिलं ना, मग त्या संबंधाची शंका मी त्यांना विचारू का शिपावड्यांना? ती बाई जरा भानावर आली, काय असाच उल्लेख करावा लागेल यांचा. ती महिला मला इतकी ढ दिसली की तिने एकोणावीसशे एकाहत्तरच्या कायद्यान्वये मला प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगितलं, जेव्हा की दोन हजार बावीसमध्ये राज्य विधानसभेत दो एकोणावीसशे एकाहत्तरचा कायदा रद्दबातल ठरवण्यात आला.
आता या गाढवांनाच जर लोकायुक्त कायद्याची माहिती नाही, काय व्हायचं? आणि लोकायुक्त कार्यालयातल्या कारकुंड्यात तुम्हाला भेटायला तयार नाही, तर तो लोकायुक्त आणि ते उपलोकायुक्त हे कोणाला भेटत असतील? काय म्हणजे सगळा विनोद करून ठेवला आहे, सगळी टिंगल टवाळी सामान्य माणसाची, त्याने येऊच नये. अरे राज्याच्या कानाकोपऱ्यातून जेथे लोक येतात त्यांची काहीच सुनावणी नाही का? बरं, या कार्यालयाच्या लेटरहेडवर तीन नंबर आहेत, दूरध्वनी क्रमांक, एकही दूरध्वनी कोणीही उचलत नाही, काहीच प्रतिसाद त्याच्यात येत नाही. म्हणून मी कंटाळून एक महिना तब्बल वाट पाहून रोज मी दोन तीन फोन करत असे, दोन तीन वेळा प्रयत्न करत असे, शेवटी पदरमोड करून तिथं धडपडलो तर तिथं ही अवस्था. मग मी विनंती केली, म्हटलं मला लोकायुक्त महोदय किंवा उपलोकायुक्त महोदयांना भेटण्याला परवानगी द्या. ते माझ्याकडे असे पाहत होते, बाप रे बाप, की जसं आज जाऊन काहीतरी आर डी एक्स किंवा बॉम्ब फेकणार आहे त्या लोकायुक्तावर. अरे शासनाचे तुम्ही लाखो रुपये वेतन घेता चोरांनो, तुम्हाला एक तर मुळात माहिती अर्धवट. तो जो कोण आहे तुमचा लोकायुक्त बसवून ठेवलेला ठोंब्या, त्याला तर भेटायला परवानगी द्या. लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या कशा मार्गी लागतील किंवा जाहीर करून टाका. आम्ही फक्त वेतन घ्यायला आणि करता आला तर भ्रष्टाचार करण्यासाठी इथं बसलोय, म्हणजे लोकांच्या अपेक्षा भंग तर होणार नाही. नाव मोठे लक्षण खोटे. सर्वसामान्य कार्यकर्ता जो मुळातच फाटका असतो, तो जसं जसं इकडून तिकडून पैसा गोळा करतो, मुंबईत पोचतो, या कार्यालयात पोचतो. त्याची सुरुवात तर मी सांगितलीच तुम्हाला. अरे कशासाठी ठेवताय पांढरे हत्ती? शासनाला जर यांच्याविषयी एवढंच प्रेम आणि कणव असेल ना, या गाढवांना घरी बसवून घरी पैसे द्या ना. कशाला शासकीय खर्च नाही यांना तिथं खुर्च्यांमध्ये अंडे उबवायला बसवता. हो, नालायकपणाची हद्द झाली, हद्द.
उत्तर महाराष्ट्रातल्या तापी योजनेमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झाला आहे. याचे त्याच कार्यालयाकडनं पुरावे प्राप्त करून घेऊन मी एक वर्षापूर्वी तक्रार या लोकायुक्त महोदयाकडे केली होती. एक वर्षानंतर माझ्या तक्रारीची दखल घेता. ठीक आहे, असं समजूया तुम्हाला खूपच काम आहे. भारताव्यतिरिक्त अजून पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, अमेरिका या देशांची सुद्धा तक्रारी तुमच्याकडे येतात असं समजूया. अरे तक्रार प्राप्त झाली असं तुम्ही कबूल केल्यानंतर आणि अनाकलनीय पत्रव्यवहार तुमचा असल्यामुळे तुमच्याकडे मार्गदर्शन मागायला येतो, तर तुम्ही कुत्र्यालाही हाकलता त्यापेक्षा वाईट पद्धतीने या देशाच्या नागरिकाला हाकलता. अहो आम्ही प्रतिष्ठित नागरिक आहोत, तुम्ही चोर आहात सगळे, भामटे, गुंड, समाजकंटक, देशद्रोही. पण सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने त्या जनतेच्या समस्यांची उकल व्हावी म्हणून तुम्हाला राज्य शासनाने लाखो रुपये पगार देऊन तिथं बसवलं आहे गुबगुबीत खुर्च्यांमध्ये, सर्व ऑफिस ए सी. जो देशाचा खरा नागरिक आहे तो घामाने घामे घुम होऊन तुमच्याकडे पोचतो आणि तुम्ही ए सीमध्ये बसलेले, कोणतंही ज्ञान नसलेले हरामखोर लोक त्याच्याकडे अशा नजरेने बघता की तो एक तर तुमचा विनयभंग करायला आलाय, की तुमच्या अंगावर काहीतरी बॉम्ब टाकणार आहे. राज्य शासनाला माझी ही विनंती आहे की इथल्या गाढवांचे काहीतरी प्रशिक्षण तर घ्या. अहो लोकायुक्त कार्यालयात जे काम करता त्यांना लोकायुक्ताचे कायदे माहिती नाही, हे काय न्याय देणार आहे दगड? बरं, या संबंधाने तक्रार करायची तर कुठे? सगळ्यांना दारात. मित्रांनो, हा माझा तिसऱ्या वेळेचा अनुभव शेवटी न राहून मी कथन केला. या संबंधाने आपल्याही काही प्रतिक्रिया असतील, काही सूचना असतील, त्यांचे मी स्वागतच करेन. आणि जोडूनच एक विनंती मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करीत मला उपकृत करावे ही नम्र विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.